शिवसैनिकांचे कल्याण दुर्गाडी किल्ल्यासमोर घंटानाद आंदोलन, प्रशासनाचा नोंदवला निषेध. बकरी ईद निमित्त कल्याणमधील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यावरील दुर्गामाता मंदिर तात्पुरते बंद करण्यात आले आहे, ज्यामुळे ठाकरेंची शिवसेना व शिवसेना शिंदे गट यांनी निषेध व्यक्त केला आहे. भाविकांना मंदिरात घंटा वाजवण्यास आणि निदर्शन करण्यास मनाई केल्याने संताप व्यक्त होत होता. आज प्रशासन एका विशिष्ट समुदायाच्या धार्मिक भावनांची काळजी घेत दुसऱ्या समुदायाच्या हक्कांचे उल्लंघन करत त्यांची गळचेपी करत असल्याचे यावेळी जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी सांगितले. निषेध करण्याकरता शनिवारी 7 तारखेला दोन्ही गटातील शेकडो शिवसैनिक दुर्गाडी किल्ल्याजवळ जमले आहेत. दरम्यान बकरी ईद दिवशी मुस्लिम बांधव किल्ला परिसरात नमाज अदा करतात, त्यामुळे संभाव्य तणाव टाळण्यासाठी पोलिसांनी किल्ल्याकडे जाणारे रस्ते बंद केलेत. निदर्शकांना रोखण्यासाठी लाल चौकी या परिसरात पोलीस बॅरिकेड्स लावण्यात आले होते. बकरी ईद असल्याने परिसरात मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली होती. कल्याणमधील दुर्गाडी किल्ल्यावर हिंदू आणि मुस्लिम दोघांसाठीही धार्मिक स्थळे आहेत आणि दोघांनीही त्यांचे हक्क सांगितले आहेत. हे प्रकरण न्यायालयात सुरू आहे. बकरी ईद निमित्त मुस्लिम समाजाचे लोक सकाळी नमाज पठण करतात आणि हिंदूंना मंदिरात जाऊन आरती आणि पूजा करण्यापासून रोखले जाते. दोन्ही धर्मांमध्ये कोणताही वाद होऊ नये आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस कडक बंदोबस्तात हिंदूंना मंदिरात प्रवेश करण्यापासून रोखतात. धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने 1986 मध्ये हे आंदोलन सुरू केले होते. तेव्हापासून दरवर्षी बकरी ईद निमित्त शिवसैनिक कल्याणमधील दुर्गाडी किल्ल्यासमोर निदर्शने करत आहेत. यावेळी शिवसेना शिंदे गट कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, आमदार विश्वनाथ भोईर, माजी नगरसेवक महेश पाटील, अरविंद मोरे यांसह अनेक शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. MAHARASHTRA UPDATE24 साठी शंकर जाधव, कल्याण.
हा लढा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला आहे. आजच्या दिवशी आमच्या मंदिरांचे टाळे लावले जातात, देवीची आरती होऊ देत नाही, त्यामुळे हा लढा हा आमचा कायम आहे. आता आम्ही अनेक प्रयत्न केले की आमच्या गडापर्यंत पोहोचण्याचा, पण पोलिसांनी त्या ठिकाणी आमच्या या आंदोलनाला दाबण्याचा प्रयत्न केला आहे, आमचा हा आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केला आहे. मी निषेध करतो प्रशासनाचा, कारण की आपल्या या देशामध्ये प्रत्येक बोलण्याचा अधिकार आहे, देवापर्यंत आरती करण्याचा अधिकार आहे, सगळ्या गोष्टींचा अधिकार असताना सुद्धा हा मला वाटतं की हा शिवसैनिकांवरती केलेला मोठ्या प्रमाणात अन्याय आहे.